मराठी माणूस काय करेल, तुमच्या पाठीशी उभा राहील. मराठी माणसांना हे तुम्ही स्पष्ट करा की गेल्या 30-35 वर्षात मराठी माणसांची जी अधोगती झालेली आहे, जो नामशेष झाला आहे मुंबईमधून, त्याला कारणं काय आहेत, त्याला कारणीभूत कोण आहे, हे त्यांनी स्पष्ट करावं. मराठी भाषिक शाळा ज्या आहेत त्यांची अधोगती कशी झाली, ती नामशेष कसे झाले, हे त्यांनी सांगावं, ते स्पष्ट करावं. मित्रांनो, फक्त उचलली जीभ लावली टाळ्याला, काही बोलायचं, काही सांगायची, याचा अर्थ काय झाला, ही रणनीती नाही आहे, हे षडयंत्र आहे. आपलं हित, आपला मतलब साध्य करण्यासाठी हे रचलेलं षडयंत्र आहे. ह्याच्या पलीकडे दुसरी कुठलीही गोष्ट नाही आहे. त्याला रणनीती म्हणू शकत नाही. त्यांना जर खरोखरच मुंबई